वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथे तीन सप्टेंबर रोजी शहराच्या मध्यभागी असलेल्या कांगरपुरा परिसरातील रामा मनोहर वतारी या व्यक्तीचे निधन झाले. परिसरातील नागरिकांच्या ही बाब लक्षात आल्यावर त्यांनी ही माहिती कारंजा शहर पोलीस स्टेशन व सर्वधर्म मित्रमंडळ सास कंट्रोल रूम यांना दिली. मृत व्यक्तीची परिसराच्या नागरिकांमध्ये चौकशी केली असता त्या व्यक्तीला जवळचे कोणीही नातेवाईक नसून जे आहेत ते संपर्क केल्यावर सुद्धा अंत्यसंस्कार करण्याकरिता यायला तयार नव्हते. अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे सास प्रमुख श्याम सवाई, परिसरातील नागरिक छगन वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक बी सी रेघीवाले यांनी त्या मृत व्यक्तीचा अंतिम संस्कार करण्याचा निर्णय घेतला व घटनास्थळावरून सदर प्रेत उपजिल्हा रुग्णालय येथे आणले व तेथून अंत्यसंस्कार करण्याकरिता कारंजा मोक्षधाम येथे रामा नामक व्यक्तीचा अंतिम संस्कार करण्यात आला. यावेळी सर्वधर्म मित्रमंडळ अध्यक्ष श्याम सवाई, छगन वाघमारे, रामेश्वर वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक बी सी रेघीवाले, पोलीस कर्मचारी अमित भगत, सास कर्तव्य सेवक अमोल गोडवे, अरविंद राठोड, मोक्षधामचे गुरुजी ओमप्रकाश शिंदे यांच्यासह संतोष धोंगडे, ॲडव्होकेट सुभान खेतीवाले, जगदीश विश्वकर्मा, विनोद हरिकर, फारुख शेख, शेख शबीर, शेख राफिक, कृष्णा विश्वकर्मा, शेख रातीम, शेख गणी, आदिल बिंघाणी, राजेश शिंदे, सय्यद राजीक, सय्यद कालू या सर्वांनी नातेवाईक नसलेल्या रामाचा मानवता संदेश देत अंत्यसंस्कार विधी पूर्ण केला. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.